नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 15 आपल्या समस्या आपले उपाय या पाठाविषयी माहिती पाहणार आहात. तसेच या पाठामध्ये दिलेला स्वाध्याय आपण सोडवणार आहात. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. पहा, संपूर्ण स्वाध्याय. या पाठामध्ये आपल्याला काही चित्र दिलेले आहेत आणि त्यावर आधारित एक संवाद आहे. तो संवाद आपण सर्वप्रथम वाचन करायचा आहे. पहा, इथे एक चित्र दिसत आहे आपल्याला. केशव आणि त्याचे बाबामध्ये या दोघांमध्ये हा संवाद दिलेला आहे. आपण सर्वप्रथम या संवादाचे वाचन करूया. केशव, बापरे, कितीही गर्दी आणि किती या गाड्या. बाबा, तू आज पाहतोस होय ही गर्दी? रोजच अशी गर्दी असते इथे. केशव, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? त्यावर बाबा म्हणतात, पहा, आणि वाहनातून निघणाऱ्या धुरांचं काय? केशव, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालं आहे मला. आता आपण हा संवाद वाचल्यानंतर आपल्याला खाली काही प्रश्न दिलेले आहेत. पहा, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. आता आपण या प्रश्नांची उत्तरे लिहूया. प्रश्न अ, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? तर आपण याचं उत्तर लिहायचं आहे होय. जर आपण गेला असेल तर होय लिहायचं आहे, नसेल तर नाही लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, रस्त्यावर सकाळी व संध्याकाळी जास्त गर्दी असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न ई, नेमक्या त्या वेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, सकाळी लोक कामाला जातात व संध्याकाळी ते घरी परततात. तसेच शाळा व कॉलेज भरणे व सुटण्याची वेळ असते, म्हणून नेमकी त्यावेळेलाच रस्त्यावर जास्त गर्दी असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ई, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, वाहतूक कोंडीमुळे एकाच ठिकाणी वाहनांची गर्दी होते, माणसांना चालण्यास अडचण होते, इंधनाच्या धुरातून वायू प्रदूषण होते व कर्कश हॉर्नमुळे ध्वनी प्रदूषण होते, तसेच मोठ्या प्रमाणात इंधनाचा अपव्यय होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आपण काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक नियंत्रण दिव्याची चोख व्यवस्था जागोजागी असायला हवी. 2, ठिकठिकाणी वाहतूक नियंत्रण पोलीस असायला हवेत. 3, गाडी चालकांनी गाडी चालवताना उगाच घाई करता कामा नये. 4, रस्त्यावरील पादचाऱ्यांनी सहकार्य करायला हवे. आणि 5, सर्वांनी वाहतूक नियमाचे पालन करावे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ए, हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आई वडिलांशी, मित्रांशी व शिक्षकांशी चर्चा करा व सांगा. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण कमी व्हावे म्हणून पुढील प्रमाणे उपाययोजना करता येतील. 1, गर्दीच्या ठिकाणी वाहने कुठेही उभी करू नयेत. 2, वाहतुकीचे नियम पाळावेत. 3, जवळ जायचे असल्यास सायकल किंवा पायी जाणे. 4, अनेक जणांना एकाच ठिकाणी जायचे असल्यास एकाच वाहनातून जाण्याचा प्रयत्न करावा. 5, सार्वजनिक वाहनांचा वापर करावा. 6, सिग्नलवर वाहन बंद करावे. 7, विनाकारण गाड्याचे हॉर्न वाजवू नये. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खाली एक प्रश्न दिलेला आहे. पहा, खालील वाक्य वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर आपल्याला बरोबरची खूण करायची आहे आणि अयोग्य वाटत असेल तर फुली मारायची आहे, म्हणजे चूक हे आपल्याला दाखवायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे पहा, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे, तर हे चुकीचं आहे. आपण या ठिकाणी फुली मारायची आहे. त्यानंतर 2, अनोळखी व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहने उभे करून गप्पा मारणे हे देखील चुकीचं आहे. आपण फुली मारायची आहे या ठिकाणी देखील. 3, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे ही कृती योग्य असल्यामुळे आपण या ठिकाणी बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर 4, गर्दीतून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे ही कृती चुकीची असल्यामुळे आपण या ठिकाणी चुकीची खूण करायची आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. त्यानंतर पुढे मीनू आणि तिच्या आईचा संवाद दिलेला आहे, तो आपण सर्वप्रथम वाचूया. पहा, आई, केवढा हा कचरा? मीनू, एवढा कचरा येतो कुठून? त्यावर आई काय म्हणते पहा, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. मीनू काय बोलते पाहूया, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? त्यावर आई सांगते, ओला कचरा सडल्याने ही दुर्गंधी येते. मीनू काय म्हणते पहा, बापरे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई या कचऱ्याचं काय करत असतील? आता हा संवाद वाचल्यानंतर आपण या खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे लिहूया. पहा, तुमच्या मनाने उत्तरे सांगा. यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, आपण कचरा कशाला म्हणतो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, उत्तर, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा म्हणतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर लिहूया. पहा, धूळ, कागदाचे तुकडे, केसांचा गुंता, फळांची टरफले, तुटलेल्या प्लास्टिकच्या वस्तू, उरलेले शिळे अन्न.
वगैरे घरातील कचऱ्यात असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, ओल्या कचऱ्यामध्ये भाज्यांच्या फळांची साली व देठ, खराब फळे भाज्या, उरलेले अन्न, अंड्यांचे कवच, नारळ, शहाळे अशा गोष्टींचा समावेश होतो. तर सुका कचऱ्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, डब्बे, रबर, कागद, थर्माकॉल, काचेच्या बाटल्या, काच, बॅटरी सेल, धातू, खिळे अशा गोष्टींचा समावेश होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो ई, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावतात ते सांगा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, घरामध्ये सुका कचरा व ओला कचरा टाकण्यासाठी वेगवेगळे डबे ठेवलेले आहेत. ओला व सुका कचरा यांचे वर्गीकरण डब्यात टाकला जातो. तसेच ओला कचरा बागेतील झाडासाठी खत तयार करण्यासाठी वापरतो, तर सुका कचरा घंटागाडीत किंवा कचरा पेटीत टाकतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टीवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, ओला कचरा यापासून खत, बायोगॅस तयार होऊ शकतो, तर सुका कचरा यापासून कागद व इतर इंधन तयार होऊ शकते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? आपण आता या प्रश्नाचं उत्तर लिहूया. चुरगळलेले कागद, तुटलेले पेन, पेन्सिलचे छिलके, मोडलेली पट्टी, रबराचे तुकडे इत्यादी असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ए, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. 1, वर्गात कचरा करू नये असा फलक लावणे. 2, कचरा साठवण्यासाठी कचरा पेटी किंवा डस्टबिनची व्यवस्था करणे. त्यानंतर 3, वर्ग स्वच्छ झाडणे आणि 4, स्वच्छता मॉनिटरच्या सूचना पाळणे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ऐ, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्याला तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, कचरा कुंडीतील कचरा उचलून नेलाच नाही तर कचरा कुंडीच्या परिसरात दुर्गंधी पसरेल, हवा दूषित होईल, रोगराई पसरेल, मांस डास यांचा प्रादुर्भाव वाढेल, साथीचे आजार पसरतील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पाठाखाली आपल्याला शेवटी आणखी एक संवाद दिलेला आहे, राहुल आणि आजी. त्यांचा तो संवाद आपण सर्वप्रथम वाचूया. पहा राहुल, आजी, त्या रस्त्याला नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तिथे किती कुत्रे आहेत. आजी, होय रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. त्यावर राहुल काय म्हणतो पहा, अगं आजी, या कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकट्याला जायला मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोराने भुंकू लागली तर आमच्यासारख्याच्या हृदयाची धडधड वाढते. आता यावर आपणाला एक प्रश्न दिलेला आहे. पहा, वरील विषयावर चर्चा करा आणि याविषयी तुम्हाला पडणारे प्रश्न लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या संवादामध्ये आपल्याला माहित आहे भटकी कुत्रे म्हणजेच रस्त्यावरचे कुत्रेविषयी समस्या दिलेली आहे किंवा त्याविषयीचा हा संवाद आहे. तर आता त्यावर आपल्याला काही प्रश्न तयार करायचे आहेत, तर ते प्रश्न आपण तयार करूया. पहा, 1, रस्त्यावरील कुत्र्यांना खायला कोण देते? 2, रस्त्यावरील कुत्र्यांचे मालक कोण असतात? 3, कुत्र्याच्या भुंकण्यामुळे कोणत्या प्रकारचे प्रदूषण होते? 4, या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त कोणी करायचा? आणि 5, ही कुत्री कोणास चावली तर काय होईल? अशा प्रकारे आपण हा जो संवाद दिलेला आहे भटके कुत्रे याविषयी प्रश्न तयार केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 15 आपल्या समस्या आपले उपाय या पाठातील विविध संवाद पाहिले, तसेच त्या संवादाखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील आपण दिलेली आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.